अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. पुढील भाग छत्रपती संभाजी राजांचा पोर्तुगीजांशी सामना. या दरम्यान मराठ्यांनी पोर्तुगीजांवर हल्ले करण्याचे ठरवले. त्यानुसार आंजादेव बेट, चेऊल आणि फोडा जुने बेट व साष्ट बारदेशांत छत्रपती संभाजीराजांच्या सेना तैनात होत्या. तसेच फ्रेंच व डच यांच्याशीही सामना करावा लागला. फ्रेंच आणि संभाजीराजांचे मैत्रीपूर्ण संबंध होते, परंतु मराठे व मोगल यांचा संघर्ष चालू असल्यामुळे फ्रेंचांना मात्र या लढाईमध्ये मोगल यशस्वी होतील अशीच खात्री असल्यामुळे आपल्या सुरक्षिततेची काळजी वाटू लागली होती. तेव्हा त्यांनी पांडिचेरीचा गव्हर्नर फ्रान्सिस मार्ता याने मोगलांचा सेनापती मोहम्मद सादिक यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला होता. सुमारे दहा हजार स्वार घेऊन मोगल सादिक हा कर्नाटकमध्ये दाखल झाला होता. त्यामुळे बांदेवाश येथे उभयतांची भेट झाली होती. फ्रेंच अधिकारी फ्रान्सिस मार्ता याने त्यांच्या अधिकाऱ्यांना नजराणे दिले होते आणि आपल्यावर आक्रमण न करण्यासंदर्भात विनंती केली होती. छत्रपती संभाजी महाराज हा लढून जिंकता येत नाही ही औरंगजेबाला खात्री झाल्यामुळे त्याने फंदफितुरीचा डाव आखण्यास सुरुवात केली होती. संभाजीराजांची नातलग सगळे सोयरे यांना आमिषे पाठवण्यास सुरुवात झाली होती. इनाम देण्याचे वचन दिले होते. जहागिरी मनसबदारी वाटेल ते देण्याची तयारी दाखवण्यात आली होती. याच सुमारास सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली मोगली फौजा स्वराज्यात पुन्हा धुमाकूळ घालू लागल्या होत्या. चाकणच्या किल्ल्यास औरंगपुत्र शहजादा आझमने वेढा टाकला होता, तर कोल्हापूरकडे शेख निजाम उर्फ मुकबर खान चाल करून गेला होता. इतिक खान हा रायगडकडे गेला होता आणि दस्तूर खुद्द औरंगजेब मात्र विजापुरातच थांबला होता. इकडे स्वराज्यात मात्र एक एक सरदार वतनाच्या जहागीरच्या लोभाने बळी पडण्याच्या विचारात होता, नव्हे बळी पडून चालला होता. मंत्रिमंडळात सुद्धा दोन तट पडले होते. औरंगजेबाचा पुत्र अकबरही पळून इराण येथे स्थायिक झाला होता. सरसेनापती हंबीररावही वाईच्या लढाईत शहीद झाले होते. त्यामुळे छत्रपती संभाजीराजांचा खडगहस्तच नष्ट झाला होता. इकडे मात्र एक अघटित कृत्य घडले. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी मधील ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात पन्हाळगडावर कवी कलश असताना राजांचे मेहुणे गणोजी शिर्के अचानक त्यांच्यावर चालून गेले. कवी कलशास ठार मारण्याचा त्यांचा बेत होता. कवी कलशानेही गणोजीशी चांगली टक्कर दिली होती, परंतु गणोजी आपल्याला आटपत नाही हे पाहून कवी कलशाने विशाळगडावर पळ काढला. परंतु ही घडलेली संपूर्ण हकीकत त्यांनी एक जासूस रायगडावर पाठवून राजास कळविले.
ही बातमी ऐकून संभाजीराजे ताबडतोब काही थोडके स्वार घेऊन गणोजीचा बंदोबस्त करण्यासाठी रायगडावरून रवाना झाले. संभाजीराजे स्वतः आपल्यावर चाल करून आल्याचे कळताच पन्हाळगड सोडून प्रचितगड, शृंगारपूर इत्यादी ठिकाणावरून गणोजी शिर्क्यांनी संगमेश्वर गाठले. छत्रपती संभाजी राजांसमवेत कवी कलश माळोजी घोरपडे म्हणजेच संताजींचे वडील संताजी घोरपडे, खंडो बल्लाळ चिटणीस इत्यादी लोक होते. गणोजीस संगमेश्वर येथे गाठण्याचा त्यांचा इरादा होता, परंतु तो सापडला नाही. हे पाहून राजे पुन्हा विशाळगडाकडे चालते झाले. याच दरम्यान चौदा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी औरंगजेब विजापूरहून निघाला होता व सव्वीस डिसेंबर रोजी अकलूज या ठिकाणी पोहोचला होता.